जामनेर या ठिकाणी अ, गिरिजा कॉलनी भागामध्ये भाजपाचे जिल्हा युवा अध्यक्ष निलेश भाऊ चव्हाण यांच्या या- या ठिकाणी निवासस्थानी मोठ्या जल्लोषात होळी उत्सव साजरा केला जातो आहे. होळीचे गीत गायन करून नृत्य केलं जात आहे. काय सांगसा निलेश भाऊ?
आज आपण बघतो आहे संपूर्ण भारतामध्ये होळी उत्सव हा अत्यंत आनंदाने आणि उत्साहाने त्या ठिकाणी साजरा केला जातो. त्यातल्या त्यात बंजारा समाजामध्ये एक महिनाभरापासूनच एक उत्साहाचं वातावरण होळीच्या माध्यमातून त्या ठिकाणी असतं. आमच्या माता भगिनी असतील, आमचे पुरुष मंडळी असतील, गीतांच्या माध्यमातून चालत आली जी समाजाची संस्कृती आहे ती संस्कृती आजतागायत कशी टिकून आहे हे सांगण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करत असतात. अगदी पाच हजार वर्षापासून सिंधू संस्कृतीतून उगम पावलेला हा समाज आज त्याची संस्कृती, त्याची चालीरीती आपण बघतोय ती जशीच्या तशी आजही आपण पाळतो आहे. गीतांच्या माध्यमातून प्रभू श्रीरामांनी जो काही आदर्शवाद आपल्या या समाजाला दाखवून दिलेला आहे, प्रभू श्रीरामांनी आज त्यांच्या कार्यातून आदर्शवादी राजा कसा असावा, आदर्शवादी भाऊ कसा असावा, आदर्शवादी पती कसा असावा आणि आदर्शवादी समाजाची निर्मिती कशी करावी हे गीतांच्या माध्यमातून आमच्या माता भगिनी त्या ठिकाणी सांगत असतात. आणि खरोखरच आपण आपल्या या बंजारा समाजाने ही संस्कृती टिकून ठेवलेली आहे आणि आपण बघतायत आमच्या या माता भगिनी किती उत्साहामध्ये त्या ठिकाणी गीतांच्या माध्यमातून संस्कृतीच आपल्याला सांगत आहेत. आणि खरोखर आपल्याला सांगताना त्या ठिकाणी आनंद होत आहे की ही संस्कृती ह्या गीतांच्या माध्यमातून जरी लिखित स्वरूपात नसली परंतु मौखिक स्वरूपामध्ये आजही जशीच्या तशी त्या ठिकाणी चालू आहे. भगवान श्रीकृष्णांनी ज्याप्रमाणे भगवान श्रीरामांनी आणि श्रीकृष्णांनी जो आदर्शवाद आपल्या या कृतीतून दाखवून दिलेला आहे त्या भगवान श्रीकृष्णाचं नामस्मरण आज आम्ही पुरुष मंडळी गीतांच्या माध्यमातून करतो. आणि आमच्या माता भगिनी हे आई सीताच्या असतील, आई त्या ठिकाणी राधेच्या असतील, रुक्मिणीच्या असतील, त्यांचंसुद्धा गीतांच्या माध्यमातून त्यांनी दिलेला आदर्श काय आहे ते सांगण्याचा प्रयत्न करत असतात. आणि खरोखर जी संस्कृती ह्या भारताची मुख्य संस्कृती आहे, सनातन संस्कृती, ही टिकवण्याचं काम त्या ठिकाणी बंजारा संस्कृतीच्या माध्यमातून होत आहे.
या ठिकाणी बंजारा समाजाचं विषयी गाणे म्हणतायत आपण, तुला कसं वाटतंय नेमकं?
अ, मला खूप चांगलं वाटतं आहे. आता आम्ही मॉडर्न जनरेशनचे माणसं आहोत, आम्ही आता मॉडर्न जनरेशनची पोरं आहोत. सो डी जेस वगैरेपेक्षा सुद्धा आम्हाला आता हे सगळे ट्रेडिशन्स आणि रिच्युअल्स आम्हाला पण पुढे न्यायला खूप आवडेल. लहानपणापासूनच मला खूप आवड आहे आणि या सगळ्यांचीच, अ, मी सगळ्यांना माझ्या फ्रेंड्स वगैरे माझ्या आलेत सगळे भ-, भाऊ बहीण माझ्या याचे, आम्ही सगळे एकदम मस्त एन्जॉय करतोय सगळं. आणि this ritual is to carry forward forever.
तू पण या ठिकाणी नृत्य केलेलं आहे, तुला कसं वाटतंय नेमकं?
खूप छान. उलट्यानं आपल्या संस्कृती जपायला पाहिजे हवं आपल्याला. आणि आपण डी जे वगैरे लावतो त्याच्यापेक्षा आपण आपल्या आपल्या संस्कृतीनुसार केलेली खेळलेली होळी ती खूप महत्त्वाची असते.
मला सांग, आताची तरुण पिढी जी आहे ती डीजेवर नृत्य करताना दिसते, डान्स वगैरे असतील, होळीचे गाणे असतील, वरतून पाण्याचा शॉवर असतो आणि खाली नाचत असतात, त्यापेक्षा ही होळीमध्ये आणि त्या होळीमध्ये काय फरक आहे नेमका?
त्या होळीमध्ये आपलं खूप लॉस होतं. म्हणजे आता केमिकलचे कलर्स वगैरे येतात, त्याच्यामुळे आपले त्वचाची पण खराबी होते. ही होळी आपली नॅचरल असते आणि याच्यामध्ये आपल्याला आपल्याला म्हणजे खूप काही नवीन पण शिकायला मिळू शकतं.
हे बंजारा श समाजाची शान आहे. मग ही आमच्या समाजाची संस्कृती आहे. होळी करताना एकदम वेगळंच फील होतं.
तू किती वर्षापासून होळीचा आनंद उत्सव साजरा करते नेमका?
मी लहानपणापासूनच आमच्या समाजात होळीचं वगैरे तर लहानपणापासूनच आम्ही सगळं साजरा करतो.
तुला या ज्या महिला गाणे म्हणतायत त्यांचा अर्थ वगैरे किंवा मिनिंग समजतं का?
हो, थोडंफार कळतं अर्थ.
आपण
ही बंजारा समाजाची संस्कृती शंकरजी महाराजपासून सुरू झालेली आहे, कारण बंजारा समाज हा त्यांच्यापासून, त्या परीपासूनच उत्पत्ती आमची झालेली आहे आणि त्या त्याची संस्कृती टिकून राहावी, लहान मंडळींना ही समजूत यावी म्हणून हे आम्ही होळी सण साजरा करतो आणि त्यात संस्कृती संपूर्ण माहिती देतो, जेणेकरून जुना पेहराव जो आहे आता बंद झालेला आहे, पण जुन्या पेहरावामध्ये आणि जी जुनी संस्कृती आहे ती आम्ही या नवीन पिढीला मिळावी म्हणून हा उद्देश ठेवून हे संस्कृतीसाठी हे खेळ वगैरे आम्ही घेत असतो. आणि ज्याच्या घरी धोंड असतो त्याच्या घरी पहिल्यांदा दुस दोन नंबर असे गावात जर पन्नास शंभर धोंड असले सगळ्यांच्या घरी जातो आणि तिथं हे खेळ करतो आम्ही आणि त्यामुळे ही संस्कृती आमची चालू राहिलेली आहे.
बंजारा समाजाचे ज्या ज्या ठिकाणी व वाडा वस्ती असतील त्या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये हा होळी सण साजरा होताना आपल्याला दिसतोय. कॅमेरा पर्सन मनोज दुसानेसह किरण चौधरी.